बघ आता काय आलं विचारतो बाबा तकलीफ. <laughs> नको नको वाटी.
शेंगाला भुरी लागायला लागली, अशी परिस्थिती भाऊ, पांढऱ्या पांढऱ्या पडल्या. शेतकऱ्यांनी कसं केलं पाहिजे भाऊ, आणि माणसं भेटणार आता सगळं झालंय. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज सकाळचे आठ वाजून सहा मिनिटं झालीत बरं का. आणि इकडं मुगाच्या शेंगा तोडायचा आज नानाचा तिसरा दिवस आहे, अक्कीचा दुसरा दिवस आहे. आज ताई आणि एक मावशी अजून दोघी जणी आल्या तोडायला, त्याच्यामुळे आज जरा जास्त शेंगा तोडून होत्या. नाना किती झाल्या सकाळपासून? किती झाले?
दोन गामे.
दोन गामेल झाले. इकडे बघा, हे काय बेकारी झाली. काय होतंय नाना? अहो एक गामेला तोड, एक गामेला तुमचे किती झाल्या बघा. आता तुम्ही लय फास्ट आहे. मग आता तुम्हाला हे दाखवतो का कसं राहते मुगाची तोडणी काय. आता तुम्हाला शेतकऱ्यांना तर माहिती आहे, ह्या पावसात हे बघा चिखल किती आहे, जिथं चालायचं पण अवघड होतंय. आणि रात्री पण पाऊस झालाय. आणि इकडे आले आता. काय किती दिवस झाले शेंगा तोडता तुम्ही आता?
आता मला चार पाच दिवस झाले भाऊ.
मग काय तकलीफ चांगली होत असेल ना?
बघ आता काय आलं विचारतो बाबा तकलीफ. <laughs> नको नको वाटी. घरी गेल्या जोश नाही वाटत, असं वाटतं लगेच झोपून घ्या चहा पिऊन ऐका.
आहे ना.
हम्म.
आणि चिखुल बिकुल पायाला
चिखले झाल्यात पायाला भाऊ, मायाला लय चिखल लागतोय अरे.
ताईन पंजाब ड्रेस घातला काय ना,
सगळी भराती मी तरी कोणी घेते बसायला.
अवघड झाले पावसाने त्यांनी. काय काय शेंगाला हे झालं असं बुरशीवाले आले झालं है ना.
हा आल्यात ना रे, लय झालंय तसं त्या पावसाने.
लय असे भिजाड झाले अशा.
त्या तरी काय म्हणणार रे, पाऊसच आहे त्याच्या डोंबल्याला काय मचन.
बरं का अशा लय बुरशीवाने खराब दाणे असले ना म्हणूनच होते.
हा
मग पायड्याला आहे बरं का इकडं.
शेंगा टाकायला नाही, पाऊस बिऊस आला तर अंगावर घेता.
काय म्हणल्या?
आज तर लेबर येणार आहे तुमच्याकडे, शेंगा बी टाकायला लागेल.
हा होय, मग तुला भारी काम होऊन जाईल.
हो ना.
मग मग तुम्हाला श्रावणाची पार्टी देऊन टाकू.
<laughs> काय पार्टी दिसेल श्रावणाच्या महिन्यात आता?
श्रावणाची महिन्यात देऊ ना पनीर भाजी.
अरे वा भारी, मग चालतंय, आम्हाला आवडतंय ते.
ये इथं असं हे काम करताना काय असं बलरीवर नसतं काही.
<laughs> भलरी नाही म्हणत बाबा, इथं शेंगा तोडाव का भलरी म्हणा.
किती दिवस लागते एवढे व्हायला आता?
आता लई लोक आले तर आजच होऊन जाईल, नाही तर उद्याच्या दिवस राहील.
दोन दिवसात होईन. ऊन बी पडायला लागले थोडं थोडं.
हा हा ना, बरं होईल, ऊन पडलं तरी साधाळ्यात
बघा शेंगा काहीच झाले तर आहे का, फोटात आहेत का तरी?
शेंगा काय पडलं.
फोटांना बी आता परत वाळून द्यावं लागतं. हे जर असंच राहिलं तर मोड येईन का याला?
हा मग आलेत काय ना शेंगातच.
आतमध्येच मोड आले का?
हा खरे आले तर लगेच कुसळ तयार झाली.
हम्म, उसळ डायरेक्ट खाल्ली तरी जमन.
हा
या तुम्ही, तुम्हाला नाही आला सहा वाजता.
हा हा.
ह्या अशी मुगावालीची परिस्थिती, शेंगा बी खराब होऊ राहिल्यात. आता त्याला वाळून बिळून हे करावं लागन आणि मग काय असेल ते मुग करावं लागन. चला, तुमच्याकडे कशी चालली मुगाची तोडणी सांगा कमेंट करून. धन्यवाद. जय महाराष्ट्र.